धाडरे येथील नवनाथ बाबा यात्रोत्सवानिमित्त काठी यात्रा उत्सवास प्रारंभ. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आर्वीजवळ असलेल्या धाडरे येथील दरवर्षी सालाबादाप्रमाणे नवनाथ बाबा यात्रोत्सवानिमित्त पहिल्या दिवशी संपूर्ण गावातून अतिशय भव्य स्वरूपात नाचत गाजत डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य अशी काठी यात्रा मिरवणूक काढण्यात येत असते. पूर्वी परंपरागत चालत आलेल्या या काठी यात्रेत प्रामुख्याने विशेष म्हणजे या यात्रोत्सवात या काठीला भाविक आपल्या मनोभावे श्रद्धेने या ठिकाणी आपल्या आपल्या स्वपरीने या ठिकाणी आपल्या आपल्या परीने या ठिकाणी नोटांच्या माळा या ठिकाणी बांधत असतात. ही परंपरा पूर्वी परंपरागत चालत आली असून लोकवर्गणीतून सदर ही यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असते. सलग 2 ते 3 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात मोठ्या संख्येने आजूबाजू पंचक्रोशीतील खेड्यापाड्यांवरील भाविक या ठिकाणी येऊन नवनाथ बाबांचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर आज संपूर्ण सकाळून 9 ते सायंकाळपर्यंत वाजत गाजत संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक, काठी मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत सर्व भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. तर या यात्रेसाठी सर्व भाविक येथील रहिवासी आपल्या नातलग परिवारासहित या यात्रोत्सवात बाहेरगावाहून येऊन या ठिकाणी या यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. तर या यात्रोत्सवानिमित्त सायंकाळी तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर या नवनाथ बाबा यात्रोत्सवासाठी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ पदाधिकारी, आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, त्याचबरोबर तरुण मंडळी, भाविक, नागरिक, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर ही यात्रा उत्सव नवनाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते. तर सलग तिसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्तींचे आयोजन देखील करण्यात येत असते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी मल्ल उपस्थित होतात व त्या मल्लांना या ठिकाणी भांडे व रोख स्वरूपात बक्षीस देखील देण्यात येत असते. तर या कार्यक्रमासाठी नवनाथ भजनी मंडळ यांचे मोलाचे असे सहकार्य लाभत असते. या यात्रोत्सवासाठी भास्कर विक्रम पवार, अशोक माडी, पोलीस पाटील चेतन असोदे, ज्ञानेश्वर भास्कर पवार, कृष्णा माडी, संजय वाणी, साहेबराव महाजन, बाळू महाजन, माजी पोलीस पाटील भिला पाटील, दारासिंग महाराज, नामदेव महाराज, निंबा महाराज, वसंत महाराज, भुरा महाराज, बापू चोपदार आदी सर्वच पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर ही नवनाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते.
हा, इथे खालीच घ्या तुम्ही, आडवी तिला आता आज एवढी चालू आहे ना. ओके,
आमच्या गावामध्ये गोर गरीब, हातमजूर, शेतकरी, कामगार सर्व मिळून आम्ही आमच्या नवनाथ बाबाचा उत्सव साजरा करतो. आणि या पंचक्रोशीमध्ये एवढाच चांगला उत्सव चांगला आहे, त्याच्यामुळे खूप शांततामध्ये पार पाडतो आणि आम्हाला सर्व तरुण बांधवाचं खूप प्रोत्साहन आहे.
उत्साह.
बोला.
आमच्या गावात नाथ महाराजांचं परंपरा यात्रा भरते अनादिकालापासून आणि सर्व सर्व बांधव मिळून तिथे हरिजन गिरिजन कुठलाही जातीभेद नाही,
अण्णा लिहू द्या, अण्णा लिहू.
इथे कुठलाही जातीभेद नाही, कुठलाही जातीभेद नाही. सगळं सगळं मिळून सर्व गावकरी मिळून आम्ही लोकवर्गणी जमा करतो आणि त्याच्यातून हा उत्साह पार पाडतो.
बोला, हे माझी बोल.
मी संजय वाणी, धाडरे गावातील रहिवासी. गेल्या 150 ते 200 वर्षापूर्वीपासूनच चालू असलेला आमचा धाडरे गावाचा नवनाथ बाबांचा यात्रोत्सव अगदी परंपरागत पद्धतीने सलग सुरू आहे. लोकवर्गणीतनं हा कार्यक्रम घेतला जातो. माघ वद्य पंचमीला काठी मिरवणूक आणि रथ पादुका मिरवणूक यांची केली जाते. या काठीच्या मिरवणुकीत लोकांच्या भावनेने 1 रुपयापासून तर पुढच्या कुठल्याही प्रकारचं अमाऊंट नसलेलं एक भावना या म्हणून या नोटांच्या रूपाने आपल्या काठीला बांधल्या जातात आणि ही परंपरा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. हा कार्यक्रम शांततेत आणि व्यवस्थित पार पडण्यासाठी संपूर्ण गावाचं आणि बाहेर गावाच्या पाहुणे मंडळींचं खूप मोठं सहकार्य मिळत असतं आणि हा आमचा परंपराचा उत्सव यापुढेही सतत नेहमी आणि कायमस्वरूपी चालत राहील ही आम्ही एक आशा बाळगतो. आणि या कार्यक्रमाच्या 3 दिवस असतो. चतुर्थीला एक लोकनाट्य ठेवलं जातं, पंचमीला काठी मिरवणूक आणि लोकनाट्य असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी षष्टीला कुस्त्यांची दंगल, त्यासाठी खूप बाहेरगावचे पैलवान मंडळी आलेले असते, त्यांना खूप मोठे भांड्याच्या रूपाने काही रोख रकमेचे सुद्धा बक्षीस दिले जातं. याप्रमाणे आमचा उत्सव हा मोठ्या थाटात आणि आनंदाने आपला साजरा केला जातो. धन्यवाद.